नगर मनमाड रोडवरील साई मिडास टच येथील पंजाब नॅशनल हाऊसिंग फायनान्स आणि स्वस्तिक नेत्रालय येथे शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. तसेच स्वस्तिक नेत्रालय हॉस्पिटलमध्ये रुग्ण अडकल्याची माहिती प्रथमदर्शी समोर येत आहे. दवाखान्यातील रुग्णांना बाहेर काढण्यासाठी अथक परिश्रम घेऊन बाहेर काढण्यात येत आहे.
सकाळी 9 वाजता साई मिडास टच या इमारतीतील स्वस्तिक हॉस्पिटल येथे प्राथमिक अंदाज आहे की शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. तसेच त्या हॉस्पिटलमध्ये असणारे पेशंट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात येत आहेत आणि महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाला सकाळी तातडीने फोन करून इथं गाड्या बोलून घेतल्या व लवकरच आग आटोक्यात येईल अशी खात्री पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे. आणि कोणतेही जास्त हानी याच्यामध्ये झालेली नाही, पण तरी खबरदारीचा उपाय म्हणून गाड्या इथं येऊन आग लवकरच आटोक्यात करण्याचा प्रयत्न चालू आहे.